नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे, अनिशा ही आपल्या काव्याच्या रूममध्ये आलेली असते आणि तेव्हा तेव्हा तिथं पार्थ पण येतो आणि तेव्हा अनिशा म्हणते, ही तर पार्थ जिजूंची रूम आहे ना. तेव्हा तेव्हा पार्थ म्हणतो, हो हो, ही फक्त नावाला माझी रूम आहे आणि खूप मोठमोठ्याने आवाजाने बोलत असतो की ही फक्त नावाला माझी रूम आहे, ही रूम तर यांचीच आहे, सगळ्या गोष्टींवर यांनीच कब्जा करून ठेवलेला आहे. असे ते सगळं सगळं काव्याकडे बघून बोलत असतात आणि तेव्हा काव्या त्यांच्याकडे त्याच्याकडे बघते तेव्हा पूर्ण शांत होऊन जातो आणि म्हणजे यांची अशीच टिंगल मस्करी चाललेली असते. आणि इकडे आता नंदिनीला संशय आलेला असतो वसुआत्यावर. ती डायरेक्ट वसुआत्यांना विचारते की पिऊ तुम्हाला बघून का घाबरते वसुआत्या, असं बोलल्यानंतर ना आता वसुआत्याकडं काहीच उत्तर नसतं. तेव्हा नंदिनी आता पिऊच्या रूममध्ये जाते आणि पिऊला सगळं विचारत असते की पिऊ बाळा काय झालं आहे की जेणेकरून तू तू माझं नाव घेतलं, कुठलं भीती, कुठलं सिक्रेट आहे जे माझ्या रिलेटेड आहे आणि ते तुला मला नाही सांगायचं, असं तिला विश्वासात घेऊन विचारत असते. तेव्हा पिऊ रडत रडत म्हणत असते, रडत रडत सगळ्या गोष्टी सांगायला रेडी होते. पिऊ म्हणते, पिऊ झालेला सगळा प्रकार सांगते आणि ती का सांगत नाही हे पण सांगते. ती बोलते, मला वसु आत्यानी धमकी दिली आहे, जर मी कोणाला काही सांगितलं तर ती मला आणि माझ्या आईबाबांना ह्या घराच्या बाहेर काढेल. हे एवढीशा लहान मुलीला अशी धमकी दिल्यामुळं नंदिनीला खूप वाईट वाटत असतं आणि ती पण वसु आत्यांनी आणि सगळं स्वतःच करून एवढा मोठा कांगावा करत असतात ह्या गोष्टीचं पण नंदिनीला आश्चर्यच वाटत असतं. आता पिऊनी झालेला सगळा प्रकार हा नंदिनीला सांगितलेला असतो की लग्नामधनं दुसरं तिसरं तुला किडनॅप करणारं कोणी नसून तर आपले वसु आत्याच होती. हे सगळं पिऊ नंदिनीला सांगून टाकते आणि नंदिनी हे का इतके दिवस सांगत नव्हते याचं पण ती कारण सांगून टाकते. आता नंदिनी पुढे काय करेल हे पाहण्यासाठी विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.